आपण पाहत आहात राजगड न्यूज, सत्यता हीच आमची ओळख. रायरेश्वर किल्ल्यावरील शिव मंदिर आणि परिसराचा सातबारा हा रायरेश्वर डोंगरी विकास परिषदेने आपल्या नावावर करून घेतला आहे. तो रद्द करावा आणि तत्कालीन तहसीलदार आणि रायरेश्वर डोंगरी विकास परिषदेवर गुन्हा दाखल करावा, या मागणीसाठी भाजपचे तालुका उपाध्यक्ष आणि आम्ही भोरकर प्रतिष्ठानचे अध्यक्ष समीर घोडेकर यांनी बुधवारपासून तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. याबाबत उपोषणकर्ते समीर घोडेकर काय म्हणतात जाणून घेऊयात.
तुम्ही आज उपोषण करताय, काय नक्की मागणी आहे, कशासाठी तुमचं उपोषण सुरू आहे?
भोर तालुक्यातील रायरेश्वर येथे छत्रपती शिवरायांनी 1645 रोजी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ ज्या मंदिरात घेतली त्या पवित्र रायरेश्वराचे मंदिर, या महादेवाच्या मंदिराचा सातबारा गेली अनेक वर्ष येथील माजी मंत्री व रायरेश्वर डोंगरी विकास परिषदेचे अध्यक्ष अनंतराव थोपटे यांच्या नावावर असून गेली अनेक वर्ष हे मंदिर दुर्लक्षित राहिले आहे. या खाजगी संस्थेच्या नावावर हे मंदिर असल्याने गेले अनेक वर्ष विकासापासून वंचित राहिलं आहे. शासनाचा मोठ्या प्रमाणावर निधी येण्यास उपलब्ध होण्यास शासन देखील तयार आहे, परंतु येथील खाजगी संस्थेच्या नावावर हे मंदिर असल्यामुळं या भागाचा विकास दुर्लक्षित राहिला आहे. याबरोबरच या मंदिराची इतर माहिती आम्ही माहिती अधिकारात काढली असता या मंदिर यांच्या नावावर कसं काय झालं याचा पाठपुरावा केला असता या सातबाऱ्या जे सातबाऱ्याचे फेरफार आहेत ते फेरफार देखील गायब आहेत. त्यामुळं थोडी संशयाची पाल चुकचुकती की ह्या मंदिराचं चुकीच्या पद्धतीने नावावर करून घेतले की काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. याची चौकशी व्हावी यासाठी आम्ही अमरण उपोषण करण्यासाठी भोर येथील राजवाडा चौकात तहसीलदार कार्यालयाच्या परिसरात बसलो आहोत. तरी शासनाने आमची योग्य दखल लवकरात लवकर घेऊन रायरेश्वरच्या मंदिराचा सातबारा कोरा करून येथील सर्वांगीण विकासासाठी लक्ष द्यावे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी! जय शिवाजी! जय भवानी! रायरेश्वर मंदिराचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आता काय सांगताल, आज उपोषणाला बसलेले आहेत घोडेकर, काय नक्की तुमच्या मागण्या आहेत, तुम्ही त्यांना पाठिंबा द्याल?
मला काल रात्री समजलं की रायरेश्वर पठाराच्या संदर्भामध्ये जे शंभू महादेवाचं त्या ठिकाणी मंदिर आहे आणि त्या मंदिराचा सातबारा जो आहे तो वैयक्तिक खाजगी संस्थेच्या नावावरती आहे आणि अनेक वेळा त्या कामासाठी निधी येऊन सुद्धा वैयक्तिक सातबारा असल्या कारणास्तव त्या ठिकाणी विकास करता येत नाही. खरं तर रायरेश्वर भूमी ही आमच्यासाठी खूप पवित्र भूमी आहे. हिंदूंचं हे भक्तिस्थान, शक्तिस्थान आहे आणि अशा ठिकाणची जी काय आता अवस्था आहे ती खूप दयनीय अवस्था त्या मंदिराची झालेली आहे. आणि हे जो काय सातबारा ह्या संस्थेच्या नावाने झालेला आहे त्याचा जाब विचारण्यासाठी या ठिकाणी प्रशासनाकडं पाठपुरावा केला होता, परंतु कुठलंही प्रशासन त्या ठिकाणी दखल घेत नाही. सरळ सरळ ते सांगतायत की हे आम्हाला माहिती नाही किंवा हे जी कागदपत्र आमच्याकडं उपलब्ध नाही आहेत. तर जर समजा ते जर उपलब्ध नसेल तर हे खरं तर महसूल विभागाचा प्रश्न आहे, तर तो महसूल विभागाने आम्हाला तो क्लिअर करून द्यावा. आणि तिथली जी काही संबंधित जागा आहे, जी रायरेश्वरचे मंदिराची जी जागा आहे ती मंदिराची जागा आम्हाला त्या ठिकाणी क्लिअर करून द्यावी. आणि ह्याच्यापेक्षा सुद्धा तालुक्यामध्ये अनेक काय असे घोटाळे झालेत का काय ह्याची सुद्धा शहानिशाने खरं तर प्रशासनाने करणं गरजेचं आहे. आम्ही कुणाच्याही त्या ठिकाणी विरोधात नाही, पण एक सर्वसामान्य कार्यकर्ता या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे, तर त्याच्याकडून आम्ही ही सविस्तर माहिती कळाल्याच्या नंतर आम्हाला सुद्धा हा धक्कादायक प्रकार वाटतो. कारण ह्याच्या आधीच्या काळामध्ये तालुक्यात काय काय गोष्टी घडलेल्या आहेत त्या खरं तर त्याची ही आता सुरुवात आहे आणि प्रशासनाने लवकरात लवकर ह्याची दखल घ्यावी अशी मी माझ्या शिवसेना पक्षाच्या वतीनं मी प्रशासनाला विनंती करतो आणि समीर घोडेकरांच्या आंदोलनाला पूर्णपणे या ठिकाणी मी पाठिंबा देतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. rajgadnews.com या वेबसाईटला भेट द्या.